नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर छत्तीस जिल्हे बहात्तर बातम्या. तर छत्तीस जिल्ह्यांपैकी जे काही उर्वरित जिल्हे पीक विम्यासाठी पात्र झालेले होते आणि जे काही जिल्हे आतापर्यंत वगळण्यात आलेले होते तर तेही जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर जे काही पाच जिल्ह्यांना पीक विमा नुकसान भरपाई जी अगोदर मिळालेली होती, तर ज्या शेतकऱ्यांना अगोदर नुकसान भरपाई मिळालेली होती ते शेतकरी आता डबल पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. तर खूप सारे असे कमेंट पण असतात की पहिलाच पीक विमा मिळालेला नाही आणि दुसरा पण कसा काही पात्र झालेला आहे. तर हो, डबल पीक विमा म्हणजे दुसऱ्या टप्प्यातला जो काही पीक विमा आलेला आहे तर तो पीक विमा आता मंजूर झालेला आहे आणि तीस जूनपर्यंत सरसकट जो काही पीक विमा आहे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती तो वितरित केला जाणार आहे. तर डबल पीक विमा म्हणजे दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो, जी काही नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे पाच जिल्ह्यांसाठी, तर एकशे चौवेचाळीस कोटीचा जो काही निधी आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये पाच जिल्ह्यांची नुकसान भ पाच जिल्ह्यांसाठी एकशे चौवेचाळीस कोटी जो काही पीक विमा आहे तो मंजूर झालेला आहे. आणि यापूर्वी अनेक लाभार्थ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे देखील मिळाले आहे, पण ज्या लाभार्थ्यांना के वाय सी पूर्ण केलेली आहे अशाच शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण केलेली नाही त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे दोन हजार चोवीसमध्ये अशा शेतकऱ्यांना जो काही पीक विमा आहे तो त्यांच्या खात्यावरती तीस जूनपर्यंत वितरित केला जाणार आहे. तर त्यामध्ये आणि ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे अशा शेतकऱ्याचे पैसे देखील वित जमा झालेले आहे. परंतु यामध्ये असे सुद्धा शेतकरी आहेत की के वाय सी करून सुद्धा त्यांच्या खात्यावरती एकही रुपया जमा झालेला नाही. अशा लाभार्थ्यांच्या खात्यावर सुद्धा आता लवकरच पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु पूर्वी जर नुकसान भरपाईचे पैसे मिळालेले असतील तर परत राज्य सरकारच्या माध्यमातून आता पाच जिल्ह्यांसाठी एकशे चौवेचाळीस कोटी जो काही निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. आणि तो कोणत्या वर्षीचा निधी आहे, लाभार्थ्यांना कशा प्रकारे दिला जाणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये पात्र आहात की दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र आहात, म्हणजे डबल पीक विम्यासाठी पात्र आहात याची सविस्तर माहिती तुम्हाला आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणते पाच जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहे याची पूर्व माहिती आपण बघणार आहोत. आणि ते पाच जिल्ह्यांमध्ये जे काही शेतकरी पात्र झालेले आहे तर हेक्टर किती मिळणार आहे याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेले शेती पिकाचे नुकसानी करता जी काही मदत देण्यासाठी आता निधी वितरित करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याचबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीस महाराष्ट्र शासन वन विभागाअंतर्गत शासन निर्णय जो काही आहे तो तीस जूनपर्यंत घेण्यात आलेला आहे. आणि यामध्ये अतिवृष्टी असेल, चक्रीवादळ असेल, पूर परिस्थिती असेल यासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. आणि याचबरोबर आता याच पार्श्वभूमीवरती आता पुढील पिकाला उपयोगी येण्यासाठी म्हणून याकरता शेतकऱ्यांना निर्विस्त अनुदान म्हणजेच सबसिडी स्वरूपामध्ये एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपलं राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत करण्यात येणार आहे. तर त्याचबरोबर राज्य आपत्ती प्रतिसाद विहित दराने मदत करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्याची येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शासन निर्णयाबरोबर जो काही नोव्हेंबर दोन हजार तेवीस आणि चोवीस मधील अवेळी पाऊस झाला म्हणजेच तसेच गारपिटीमुळे सुद्धा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. आणि याच्या पुढील कालावधीसाठी सुद्धा सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत जी काही मदत देण्यात आलेली आहे. या अगोदर ही मदत दोन हेक्टरपर्यंत होती, परंतु आता मात्र ही तीन हेक्टरपर्यंत केलेली आहे, म्हणजेच या मदतीमध्ये वाढ केलेली आहे. तर सततचा पावसाचा खंड किंवा अतिवृष्टी आणि त्यानंतर अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेले नुकसानीसाठी आता भरपाई म्हणून विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडून दिनांक तीस जूनपर्यंत जे काही तीन स्वतंत्र पत्रान्वये निधी हा मदतीचा प्रस्ताव शासनाने प्राप्त झालेला आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये कोणते पाच जिल्हे पात्र झालेले आहे किंवा पहिल्या हप्ता किती मिळालेला आहे किंवा कोणत्या पाच जिल्ह्यांना आता दुसऱ्या हप्त्यामध्ये वितरण केलं जाणार आहे याची माहिती आपण बघणार आहोत. तर राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही निधी मंजूर केलेला आहे तर त्या संदर्भामधील क्रमांक चार येथील शा शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाख सहासष्ट हजार रुपये इतका निधी देखील वितरित करण्यात आलेला आहे. तर शासनाची मंजुरी देण्यासाठी त्या तर त्याच्या वाटपासाठी शासनाची मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर कोणते जे पाच जिल्हे आहे तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर जो आहे तो म्हणजे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकरी हे पहिल्या टप्प्यासाठी पात्र झालेले होते, परंतु आता दुसरा जो टप्पा आहे तर त्या टप्प्यासाठी सुद्धा हे शेतकरी पात्र झालेले आहे. तर अहमदनगर, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर असे जे काही पाच जिल्हे आहेत तर या पाच जिल्ह्यांना एकूण एकशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा जो काही निधी मंजूर झालेला आहे तो येत्या सहा ते सात दिवसाच्या कालावधीमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी पूर्ण केलेली आहे परंतु अद्यापही एक रुपयासुद्धा मिळालेला नाही अशा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो निधी आहे तो वितरित केला जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी अद्यापही पूर्ण केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, जेणेकरून तीस जूनपर्यंत तुम्हाला या पीक विम्याचा फायदा होऊ शकतो. तर या या पाच जिल्ह्यांना जो काही निधी आहे तो निधीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेती पिकाचं नुकसान असेल, तूर, मूग, उडीद, भुईमूग जे काही असेल आपले फळभाज्या वगैरे, तर ज्यांचं काही शे नुकसान झालेलं आहे तर त्या सर्व नुकसानीसाठी आता हेक्टरी जी काही आहे ती साडेपाच हजार ते वीस ते एकवीस हजारापर्यंत जी काही मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर हे होतं पाच जिल्ह्यातील महत्त्व, छत्तीस जिल्ह्यांपैकी पाच जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.